नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण जाणून घेणार आहोत, घरातल्या नारळाला कोंब आला तर काय करावे. घराच्या कळसावर किंवा देवघरात ठेवलेला नारळ हा श्रद्धेचे, शुद्धतेचे आणि मंगलतेचे प्रतीक मानला जातो. जर नारळाला कोंब फुटला असेल तर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतात की शुभ आहे की अशुभ, तर काय करावे, पूजा करावी का, नारळ टाकून द्यावा का? ह्या लेखात मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तुशास्त्रीय आणि व्यवहारिक अशा सर्व दृष्टिकोनातून ह्या प्रश्नांचा सविस्तर विचार करू. नारळाचे धार्मिक संस्कृतीचे महत्त्व. नारळाला संस्कृतपणे श्रीफल असे म्हटले जाते. श्री म्हणजे लक्ष्मी आणि फल म्हणजे फळ, म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक असलेले फळ. नारळाच्या तीन डोळ्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे मानले जाते. त्यामुळे तो त्रिदेवाचे प्रतिनिधित्व करतो. देवपूजेत नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा त्याग करून ईश्वराला शरण जाणे. घराच्या कळसावर ठेवलेला नारळ हा घराच्या संरक्षणासाठी, समृद्धीसाठी आणि नकारात्मक शक्ती दूर ठेवण्यासाठी ठेवला जातो. कळस म्हणजे मंदिराच्या घरचा किंवा देवघराचा सर्वोच्च भाग. तिथे ठेवलेला नारळ हा स्थैर्य, समृद्धी आणि ईश्वरी कृपेचे प्रतीक असतो. अनेक वेळा गृहप्रवेशाच्या वेळी, वास्तुशांतीनंतर किंवा विशेष नवसाच्या वेळी कळसावर नारळ ठेवला जातो. हा नारळ अनेक महिने किंवा वर्षानुवर्ष तसाच राहतो. अशा स्थितीत कधी कधी त्या नारळाला कोंब फुटतो. कोंब आला तर घाबरून जाऊ नका. नारळाला कोंब येणे म्हणजे काय? शास्त्रीयदृष्ट्या पाहिले तर नारळ हे एक बी आहे. योग्य उष्णता, आर्द्रता आणि वेळ मिळाल्यास त्याला अंकुर फुटणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. कळसावर ठेवलेला नारळ हा पावसाचे पाणी, हवा आणि उष्णता ह्यामुळे उगवू शकतो. म्हणजे कोंब येणे हे नैसर्गिक आणि विज्ञानदृष्ट्या आहे. त्यामागे कोणतीही अलौकिक किंवा भीतीदायक गोष्ट नाही. धार्मिक दृष्टिकोनातून कोंब आलेला नारळ हा धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले असता कोंब हे बहुतेक ठिकाणी शुभच मानला जातो. शुभ संकेत का मानला जातो? नवीन जीवनाची सुरुवात. कोंब म्हणजे नवजीवन, प्रगती, वाढ आणि पैसा, समृद्धी प्रतीक. घरात धन, सुख आणि समाधान वाढेल असे मानले जाते. ईश्वर कृपेचे चिन्ह, देवाची कृपा घरावर आहे असा भाव व्यक्त केला जातो. ग्रामीण भागात आणि अनेक संत परंपरामध्ये कोंब आलेला नारळ फार शुभच मानला जातो. काही लोक का घाबरतात? काही ठिकाणी अज्ञान, गैरसमज किंवा चुकीच्या समजुतीमुळे लोक घाबरतात. कळसाचा नारळ उगवणे म्हणजे काहीतरी अनिष्ट होणार, पण असे नाही. घरात संकट येणार ह्या समजुतींना त्रास्त शास्त्र, धर्म किंवा परंपरेचा ठोस आधार नाही. त्यामुळे भीती बाळगण्याचे कारणच नाही. वास्तुशास्त्रानुसार कोंब आलेला नारळ हा उगवणं, वाढ, हिरवळ आणि जीवनशक्ती हे सकारात्मक ऊर्जा दर्शवतात. त्यामुळे कोंब आलेला नारळ हा घरात सकारात्मक ऊर्जा वाढल्याचे लक्षण मानले जाते. कोंब आलेला नारळ आढळल्यावर काय करावे? नंबर 1, घाबरू नये. सर्वात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजेच घाबरू नका. हे ना अशुभ आहे ना संकटाचे लक्षण आहे. नंबर 2, देवाला नम्रपणे नमस्कार करावा. नारळ जिथे ठेवलेला आहे तिथेच देवाला नमस्कार करून मनात कृतज्ञता व्यक्त करा.
नंबर 3, नारळ उतरवावा की नाही? जर कोंब लहान असेल तर काही दिवस तसाच ठेवू शकता. जर कोंब मोठा झाला असेल तर तो उतरवणे योग्य ठरते. नंबर 4, नारळाचे योग्य विसर्जन कसे करावे? कोंब आलेला नारळ कचऱ्यात टाकू नये. नदी, ओढा किंवा तलावात सोडणे, मंदिरात अर्पण करणे, नारळ फोडून प्रसाद म्हणून वापरणे आणि जर खराब असेल तर तो विसर्जनच करा. कोंब लावणे उत्तम पर्याय आहे. शक्य असल्यास तो नारळ मातीमध्ये लावणे हा सर्वात उत्तम आणि सकारात्मक उपाय आहे. ह्यामुळे निसर्ग संवर्धन होते व धार्मिकतेला पर्यावरणाची जोड मिळते. शुभतेचे प्रतीक प्रत्यक्षात साकार होते. कोंब आलेला नारळ लावण्याची पद्धत बघूया. कुंडीत किंवा मोकळ्या जमिनीत खड्डा करा. नारळ अर्धवट मातीखाली ठेवा. नियमित पाणी द्या. सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. हे एक सुंदर प्रतीक ठरते. देवघरातील नारळ आता झाडाच्या रूपाने वाढतो. घरात नारळ उगवल्याने आध्यात्मिक अर्थ. अनेक संत, साधक आणि आध्यात्मिक विचारवंताच्या मते घरातील सकारात्मक ऊर्जा वाढल्याचे लक्षण, घरातील लोकांची श्रद्धा खरी असल्याचे होतं. कर्मफळ आणि ईश्वर कृपा याचा सुंदर संगम होतो. अनेक लोक सांगतात की कोंब आलेल्या नारळानंतर घरात चांगल्या घटना घडल्या, नवीन नोकरी, लग्न, अपत्यप्राप्ती, आर्थिक सुधारणा झाल्या. हे अनुभव श्रद्धेवर आधारित असले तरी सकारात्मक विचार वाढवणारे आहेत. चुकीच्या समजुती आणि त्याचे खंडन. चुकीची समजूत सत्य. कळसाचा नारळ उगवणे अशुभ, पूर्णपणे चुकीचे. घरात संकट येते, कोणताही पुरावा नाही. लगेच नारळ टाकून द्यावा. योग्य विधीनेच विसर्जन करावे. आणि धार्मिक समन्वय. भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे विज्ञान आणि श्रद्धेचा समतोल. नारळ उगवणे हे जैविक प्रक्रिया आहे आणि ती शुभतेशी जोडणे हे सांस्कृतिक भावना आहे. दोन्हीचा सन्मान करणे हेच योग्य आहे. घरातल्या कळसाच्या नारळाला कोंब येणे ही नैसर्गिक, शुभ आणि सकारात्मक घटना आहे. याबद्दल घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. उलट ते नवजीवन, समृद्धी आणि ईश्वर कृपेचे प्रतीक मानले जाते. योग्य श्रद्धा, शहाणपण आणि पर्यावरणूक दृष्टिकोन ठेवून त्या नारळाचे सन्मानपूर्वक विसर्जन करावे किंवा तो लावावा. अशा प्रकारे आपण परंपरा, विज्ञान आणि निसर्ग याचा सुंदर संगम साधू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्री श्याम. धन्यवाद.